भगवान बाबांनी सुरू केलेल्या नारळी सप्ताहाचा आज पिंपळनेरमध्ये सांगताय. लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी पिंपळनेरमध्ये दाखल झालेत. बरेच मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आहेत ते महाराष्ट्रामधून या ठिकाणी येत आहेत. मात्र अवघ्या काही तासामध्ये जे आहे ते हा मंडप उभारण्यात आलेला आहे. त्यामुळं अवघ्या काही तासामध्ये हा मंडप उभारले असल्याची चर्चा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होते. माझ्यासोबत काही ग्रामस्थ मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. दादा, किती वेळ लागला हा मंडप उभारण्यासाठी? याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होती.
हे 6 घंट्यामध्ये मंडप उभा केलेला आहे. रात्री 6 घंट्यामध्ये उभा केलेला आहे.
तुम्ही काही ग्रामस्थांनी वगैरे ह्याला सहकार्य केलं का हा मंडप वगैरे उभारण्यासाठी?
नाही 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 नाही.
म्हणजे त्यांची ज्यांच्याकडे हा मंडप उभारण्याचं काम दिलं होतं त्यांनीच हे उभारलं गेलं?
पूर्णपणे पार पाडले त्यांनी. हो.
वाटलं होतं का एवढ्या कमी वेळामध्ये हा मंडप वगैरे तयार होईल म्हणून?
नाही नाही, वाटलं नाही, परंतु अतिशय उत्तम पद्धतीने एक 5 ते 6 तासामध्ये हा मंडप उभारण्याचं काम केलेलं आहे.
आता हे काही जे तुम्ही वाढण्यासाठी सेवा वगैरे देणार आहेत, हे कुठून कुठून तरुण या ठिकाणी आलेले आहेत?
पूर्ण महाराष्ट्रामधून जे येतील भाविक येतात ते वाढायची त्याची मदत करतात, सगळे करतात जेवणाला त्याला, म्हणजे सगळे सहकार्य पूर्ण, म्हणजे याच्यातून येणारे भाविक प्रत्येकजण वाढवू शकतो.
आज जे काम हाती भेटल ते काम तुम्ही करणार आहे?
हो, नक्की करणार आपण काम.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर ज्या मंडप उभारण्याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होते, या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून हे लोक या ठिकाणी आलेले आहेत, हे तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि सांगत्याच्या कार्यक्रमादरम्यान जे काही काम हाती भेटेल ते काम या ठिकाणी करणार आहेत. आणखीन काही अपडेट्स या पिंपळनेरमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बडे सोबत सूर्य दोनबडिया, पिंपळनेर.
भगवान बाबा की जय. भगवान बाबा की जय.